हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी बत्तीस size Prince cut direct cutting दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने करतात. तर इथं पीस आलेला आहे माझ्याकडं, कस्टमरचा रेडीमेड गळा आहे त्याला आणि बाहीला आपल्या डिझाईन आहे. तर इथे मी अस्तर एक मीटर घेतलेले आहे आणि तिची डब्बल घडी घालून घेतलेली आहे. घडी कुठली बाजू आपल्याकडे ठेवायची आहे हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. आपण आता पहिल्यांदा पाठीचा भाग काढूया. पाठीच्या भागामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची अधिक एक इंच, माझी पावणे तेरा उंची आलेली आहे कस्टमरची, त्याच्यात मी अधिक एक केलेलं आहे पावणे चौदा. शोल्डर मी इथे घेतलेला आहे साडेपाच, म्हणजे शोल्डर पट्टी अडीचची आली होती तर मी त्यांना ठेवते साडेपाच. आपण इथे छातीचा घेर आलेला आहे चौथा भाग आपला आठ इंच, त्याच्यात अधिक दीड इंच. तर छातीच्या घेरापेक्षा कमर घेर अर्धा इंच कमी आणि त्याच्यामध्ये अधिक दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला वाढवायचे आहे. शिलाई मार्जिन वाढवल्यानंतर इथे मुंड्याच्या आकारामध्ये सव्वा एक घ्यायचा असं आणि असा आकार गोलमध्ये द्यायचा आहे. पाठीच्या गळ्याचं मी पॅटर्न काढलेलं नाही आहे कारण ते रेडीमेड गळा असल्यामुळे गळा आखलेला नाही आहे. त्यानंतर पुढील जो भाग आपला असतो पुढील उंची ते आपल्याला काय करायचं आहे वाढवायची नाही, फक्त पावणे तेराच ठेवायचे आहे. त्यानंतर मुंडा पण साडेपाच टाकायचा आहे पुढील भागाला आणि पुढील भागामध्ये छातीच्या घेरामध्ये दोन इंच वाढवायचे म्हणजे आठ अधिक दोन इंच. त्यानंतर इथे आपण पावणा एकचा आकार इथं देऊ शकतो मुंड्याच्या आकारामध्ये. इथे पण आपल्याला काय करायचं आहे, छातीचा पेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिन दीड इंच वाढवायचे आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकता मी जसं इथे आखलेलं आहे त्याच पद्धतीने शिलाई मार्जिन आखून घ्या. पुढील गळा आपला आहे साडेपाच आणि गळा रुंदी सव्वा दोन सव्वा दोन घेऊन अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. इथे तुम्हाला म्हणजे वरती हवा असेल खोल असेल त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या. इथे घडी कुठल्या साईडला मी घेतलेला आहे साडेतीन इंच आणि इथे घेतलेला आहे चार इंच. इथे दीड इंच, इकडल्या साईडला अर्धा इंच म्हणजे दोन इंचाचा इकडून तिकडे अशा पद्धतीने क्रॉस आखायचा आहे. इथे बघू शकता जसा मी क्रॉस आकारलेला आहे त्या पद्धतीने आणि असा आपला शेप येतोय प्रिन्स कटचा. प्रिन्स कटचा जो शेप असतो तो मुंड्यामध्ये जातो बरोबर. त्यानंतर इथे आपल्याला दीड इंच घेऊन वाढवून अशा पद्धतीने क्रॉस द्यायचा आहे. इकडल्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, सव्वा एक घ्यायचा आहे, इकडे पण सव्वा एक घेऊन आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस करायचा आहे. क्रॉस केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जसा मी इथे आकार देत आहे त्या पद्धतीने गोल आकारमध्ये द्यायचा आहे. आकार दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. जसं इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करून घ्यायचा आहे पाठीचा भाग पहिल्यांदा. त्यानंतर इथे बघू शकता मी पुढील जो गोल आकार दिलेला आहे खालची बाजू तो कटिंग करून घ्यायचा आहे.
जसं इथे कटिंग मी केलेलं आहे, फिटिंग कुठली साईड कमरची, त्यानंतर मुंड्याचा आकार आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. गोल गळा आपला पुढील जो दिलेला आहे, गळ्याची उंची प्रत्येकाच्या साईजनुसार असते, त्या पद्धतीने तुम्ही टाकून आकार देऊन कटिंग करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी जो बाहेरून शेप दिलेला आहे तो शेप आपल्याला आधी वरती कट करायचा आहे आणि इथे मध्ये आपण जे क्रॉस केलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. प्रिन्स कटला आपल्याला काय करायचं आहे, थोडा इथे नॉर्मल गोल आकारमध्ये द्यायचा आहे. ज्यावेळेला आपण टिचिंग करतो त्यावेळेला आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, क्रॉसिंग वगैरे होत नाही. तुम्हाला जर हे मध्ये जर जॉईंट ठेवायचं असेल तर इथे कट करायचं नाही, म्हणजे मागे हुके ठेवायचे असतील तर कट करू नका आणि जर नसतील ठेवायची पुढे हुकं घ्यायचे असेल तर तुम्ही कट करू शकता. इथे मी आता तुम्हाला बाहीचे कटिंग दाखवणार आहे. बाही आपली येणार आहे सव्वा आठ इंच आहे, त्याच्यात आपल्याला पावणा एक इंच वा वाढवायचा आहे. अस्तरच्या बाहीसाठी पावणा एक आणि कॉटनच्या बाहीसाठी आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच वाढवायचं आहे. तर मी इथे मुंडा अधिक तीन इंच घेतलेला आहे. मुंडा जो काय आपला असतो साडेपाच सहा त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यात अधिक तीन इंच बाहीसाठी वाढवायचं आहे मार्जिन. इथे अडीच घ्यायचं आहे, इथे सव्वा एक घेऊन आपल्याला काय करायचं आहे, मध्ये सेंटर अशी क्रॉस रेष काढायची आहे आणि थोडासा वरून गोल शेप द्यायचा आहे आणि खालची बाजू जी आहे ती खोल शेपमध्ये द्यायची आहे, जेणेकरून तो पुढील भाग येतो आणि मागील जास्त असतो. इथे दंडघेर अधिक आपल्याला दीड इंच घेऊन अशा पद्धतीने क्रॉसिंगमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे आणि बाहेरतून जो शेप आहे तो अशा पद्धतीने बाहीचा कट करा आणि त्यानंतर इथे बघू शकता ह्यो राहिलेला शेप पण अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. आपल्याला आता मेन पीस जो आहे तो हातरून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पहिल्यांदा मी इथे बाही कटिंग करायची कशी ती दाखवणार आहे. ज्यावेळेला डिझाईनची येते त्यावेळेला डिझाईनच्या बरोबर मध्ये सेंटरचं म्हणजे अस्तरचं जे आहे तो मध्ये सेंटर काढून घ्यायचा आणि तो बरोबर बाहीवर ठेवून व्यवस्थित अशा पद्धतीने थोडंसं पाव पाव इंचाने कटिंग करून घ्यायचं. इथे मी तुम्हाला बाह्या दाखवते, बघू शकता डिझाईन कशी मध्ये सेंटरला आल्या, त्याच पद्धतीने तुम्हाला मध्ये सेंटर काढून हे करायचं आहे. पाठीच्या भागाचं पण कधीही आपली डिझाईन एकावरती एक कडी बसल्या का व्यवस्थित बघायची खालची बाजू आणि त्यानंतरच पाठीचा भाग इथे ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, आणखीन काय माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघू शकता मी पाठीचा भाग कट केलेला आहे, बघू शकता हा गळा रेडीमेड आलेला आहे. तर त्यासाठी मी गळा कटिंग नाही केलेला, टीचिंगच्या वेळेला मी व्हिडिओ येणारच आहे, डिझाईनमध्ये काय नवीन होते का ते बघणार आहे. त्यांना गळा लॉंग हवा आहे. तर इथे बघू शकता मी मेन जे आपली साईड पट्टी आणि कटोरी प्रिन्स कटोरी आहे ती जी आहे ती मी अशा पद्धतीने त्या बघू शकता कापड साईज लहान असून पण बघा काही काही वेळेला काय होतं, बसत नाही अशा पद्धतीने, का तर हे डिझाईनमध्ये आल्यामुळं असा प्रॉब्लेम होतो. तर आपल्याला व्यवस्थित बसवून कमी ह्याच्यात आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे असं पीस आल्यानंतर. तर इथे मी साईड कट्टी पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता व्यवस्थित जसा आकार आहे त्या पद्धतीने थोडंसं पाव पाव इंचाने एक्स्ट्रा सोडायचं कधी पण. काय होतं की जेणेकरून शनी आपल्याला शिवता वेळेस हलतं इकडं तिकडं होतं, कमी भाग पडू नये. अस्तरपेक्षा नेहमी पाव पाव इंचाने जेवढं कापड निघेल एक्स्ट्रा तेवढं चांगलंच असतं. शिवता वेळेस व्यवस्थित आपल्याला पिना लावून शिवता येतं. माझं इथं आता संपूर्ण कटिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मी इथं आता पाटीची पट्टी दीड दीड इंचाचे पुढील भागासाठी लागणारे दीड दीड इंचाच्या पट्ट्या काढून घेणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण काढून घ्या. आणि नंतर गोटपट्टीही. तर बघू शकता इथं आपलं कटिंग झालं.